नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, वांग्याला हिवाळ्यामध्येच वांगी लागण्याचं कारण काय त्याच्यावर आज व्हिडिओ होणार आहे आपला. तर चला आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये किंवा आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ आपले रोजचे रोज बघायला मिळतील. तर चला तुम्हाला दाखवतो हिवाळ्यामध्ये कसे वांगी लागतात आणि त्याचे कारण काय काय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा हे जे आपले जे हे आपल्या आखाड्याच्या पाठीमागलचे तुम्हाला आंबे दिसतात, तर तुम्हाला गोटीच्या टायमाला लावलं त्यावेळेस बी एक व्हिडिओ काढला होता आपण. आणि ही तणानं हे बघा किती तण आहे, इकडे मिरच्या पण होत्या ह्या. तर ह्या तणामुळे हे सगळं माळवं गेलेलं, म्हणजे ह्याच्यात पाणी साचत होतं. आणि ही वांगी थोडीशी राहिली होती, तीन काकरे आता ह्या ज्या मधल्या हे भाग आहे ही आंब्याच्या दोन्ही मधला, तर ह्याच्यामध्ये दोन काकरे तिकडं बघू शकता ह्या. आणि इथून आपण उभा आहे, इथून इकडं तीन काकरे आहेत, इथवर तीन आणि तिथून दुसरी एक आली, म्हणजे अशा तीन काकरे आहेत इकडं. तर आज ह्याच्यावरच आपलं चर्चा होणार आहे. तर हिवाळ्यामध्येच का म्हणून लागतात वांग्याला वांगी. तर चला तुम्हाला दाखवतो वांगी आता कशी लागली ती. तर इकडं बघा, हे केवढंसं झाड आहे आणि ह्याला लागलेत वांगी. तर बघू शकता इकडं हे पानाच्या आड इथं वांगे हे, हे बघा. तर ह्या पद्धतीने आता वांगे लागायला सुरुवात झाली बरं का. आणि खोडाला कुठं पण असे वांगे लागतात हिवाळ्याचं, कारण ह्याचं एकच कारण आहे की हिवाळ्यामध्ये जी आळी असते तर तिला गारवा लागल्यामुळं आळी मरण पावली जाते आणि मेल्यामुळं वांग्याला वांगे जास्त लागतात. असं कारण आमच्या निदर्शनास येतं आहे सारखं सारखं. तर आगोटीचे वांगे इथे आणि ह्याचा एक पण वांग आपण खाल्लेलं नाही आजपर्यंत. आणि आता कुठंतरी थोडीशी वांगे लागायला लागले तर तर बघू शकताय तुम्ही. तर तुम्हाला मी दाखवतो, तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर बघा इकडं कशी आता इथं वांगे लागायला लागली. तर हे बघा बोडाला इकडं वांगे लागायला लागली. तर तर ह्या पद्धतीनं आता वांगे लागण्याचं कारण म्हणजे हिवाळ्यामध्ये जास्त अळीचा प्रादुर्भाव कमी होतोय आणि प्रादुर्भाव कमी झाल्यामुळं त्याला वांगी लागते. तर त्यामागचं कारण तेवढंच आहे की हिवाळ्यामध्ये अळीचा प्रादुर्भाव गारव्यामुळे कमी होतो, बाकी काही सुद्धा परिणाम होत नाही त्याला. आता नाही का जरी फवारलं तरी ह्याला वांगी लागतील. तर बघा इकडे हे तर झाड असं किती वाकून गेले. तर तुम्हाला मी दाखवतो इकडून खालून. तर बघा हे झाड बघा खालून अशी वांगी लागली त्याला आणि वाकून गेले बघा ही झाड. इकडं वांगी बघा, बघू शकता इकडं वांगी, हे बघा वांगी, असे वांगी लागते जास्त. आणि जास्त वांगी लागण्याचं कारण तेवढंच आहे बघा, हिवाळ्यामध्ये त्याला जास्त ही होत नाही, कीड लागत नाही आणि त्याच्यामुळं वांगी जास्त लागते. तर आणि फवारणीसुद्धा जास्त करायची गरज लागत नाही बरं का पुन्हा नंतर. आणि आपण आगोटीला किती पण फवारली तरी पण वांगी लागत नाहीत. आणि आगोटीला ज्याला कळतं त्यानं तर वांगी लावूच नाहीत, कारण पंचमीच्या त्या टायमाला जर लावून ठेवले का तर त्या वांग्याला चांगला भाव पण येईल आणि तुमची बेजारी बी होणार नाही फवारणीची आणि जास्त औषध पण लागणार नाही. आणि तुमची ह्या पद्धतीनं आता जी वांगी मी दाखवायलो तर ह्या पद्धतीने तुम्हाला वांगी पण वांगे लागतील. तर बघा इकडं कसं इथं लागले बघा. तर बघा हे ह्या पद्धतीमध्ये तुम्हाला पण वांगे लागतील बघा. तर असे फुलं बिलं बघा हे किती लागलेत आता. तर प्रत्येक जागेवर चार चार दोन दोन पाच पाच अशा काळ्या लागलेल्या आहेत. तर बघा इकडे हे किती लागलेत बघा आता. आणि असे जर पावसाळ्यात जर लागले आगोटीपासून जर लावलेले असले आणि पुन्हा जर नंतर लागले लगे लगे तर शेतकऱ्याला श्रीमंत होण्यासाठी कोणीच अडवू शकत नाही. आणि सांगायचं झालं तर बघा इकडे एक ह्या आंब्यावर आपलं ही या कारल्याचं झाड, तर ह्या कारल्याच्या झाडाला म्हणावे तितके कारले कमी आहेत बघा. हे किती कारले लागले तिकडे बघा, भरपूर असे कारले लागलेत. आणि ह्या आंब्याच्या झाडावरती वरी गेलेलं आहे बघा येल हे. आणि ह्या आंब्याच्या झाडावर शेंड्यापर्यंत कारले होते, बऱ्याचदा खाल्लेत आम्ही पण घरच्या घरी. आणि आता पण बघा किती लागलेत कारले. इकडे पत्रावर पण वेल गेला आहे आणि आता तसंच ह्या वरल्या लिंबावर पण जाईन. तर वय जास्त झालं आहे आता. तर बघा इकडं कसं लोंबायला इथं कारलं आणि काही पिकले सुद्धा वरी बरं का. हे सुद्धा बघा इकडं वरी तुम्हाला दाखवतो, हे बघा कारले इथं, हे तुम्हाला दिसतंय बघा कारलं. तर ह्या पद्धतीने कारले सगळे लागलेत बघा. आणि वांग्याचं झालं तर तुम्हाला सांगितलं कारण त्याचं हिवाळ्यामध्ये त्याला आळीला हिव सोसत नाही आणि त्याच्यामुळं या वांग्याला जास्त वांगे लागायला सुरुवात होती आहे. आणि अशीच वांगे तुम्हाला लावायचे असतील तर थोडं अंतर पण ठेवून लावायचा, कारण माझी असं मधात अंतर असल्यामुळं बैलाची पाळी घालता येते आणि व्यवस्थित अशी सरी ही काढून माती लावता येते नंतर, आणि मस्त असे वांगे पडत नाहीत नंतर, कारण ह्याला आलेले नाही त्याच्यामुळे ह्याला माती बिती काही लावलेली नाही आम्ही. तर थोडीशी कच राहिलेत, ही बी काढायची होती पण म्हणलं खायला होतील म्हणून आता ठेवलेत. तर असू द्या. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. तर भेटू उद्याच्याला दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.